नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतोय. पाठीमागच्या 5 वर्षामध्ये निफ्टी इंडेक्सनं ॲब्सोल्यूट बेसिसवर 122% रिटर्न दिले. त्याच वेळेला निपॉन इंडियाचा ETF जो आहे, निफ्टी बीज असं देखील त्याला म्हणतात, त्याचे रिटर्न मात्र 134% आहेत. मित्रांनो, काय कारण असेल हो? निफ्टी इंडेक्स हे मेन अंडरलाईन असेट आहे, या असेटवरच निफ्टी बीज ETF आहे, तरी देखील त्याचे रिटर्न यापेक्षा जास्त आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. निफ्टीचे रिटर्न आहेत 122% आणि ETFचे रिटर्न आहेत 134%. आणि या इंडेक्सवर आधारित जे इंडेक्स फंड आहेत, जसं की UTI Nifty index fund, या फंडानं 126% रिटर्न डिलिव्हर केलेत. मित्रांनो, काहीतरी या ठिकाणी झोल आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मी ज्यावेळेला निफ्टी इंडेक्सच्या ETFच्या डेटाचं अनालिसिस केलं त्यावेळेला माझ्या समोर जो डेटा आला ना तो खूप शॉकिंग आहे. तुम्ही ही स्ट्रॅटर्जी वापरून इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून, ETFमध्ये इन्व्हेस्टमेंट करून 20%, 25%, 30% नाहीये तर तब्बल 200% रिटर्न मिळवू शकता असा डेटा आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे. ETFमध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे आणि कशा पद्धतीनं तुम्ही प्लॅनिंग करू शकता, एकदम डेटा ड्रिव्हन लेक्चर असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे. मित्रांनो, आज आपण जे बोलणार आहे ना ते SIP वरतीच बोलणार आहे. तुम्ही प्रत्येकाने आजपर्यंत कधी ना कधी SIP सुरू केली असेल, सुरू करून काही लोकांनी SIP बंद देखील केली असेल, पण मी आज ज्या SIP बद्दल बोलणार आहे ना ती SIP mutual फंडची असणार नाहीये, ती SIP असणार आहे ETFची, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, यामध्ये खूप महत्त्वाचा ट्विस्ट असणार आहे. जर तुम्ही या पद्धतीनं जर इन्व्हेस्टमेंट केली डेली बेसिसवर किंवा वीकली बेसिसवर, तुम्हाला जे मिळणारे रिटर्न्स आहेत ते तुमचे सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करणार आहे. मित्रांनो, SIP मध्ये काय करतो आपण, एक अमाऊंट ठरवतो, ती अमाऊंट प्रत्येक महिन्याच्या एका विशिष्ट तारखेला बँकेतून ॲटोमॅटिक कट होते. तुम्हाला काहीच करावं लागत नाही. तुम्ही फक्त काय केलेलं असते, एक तारीख लावलेली असते, 1 तारीख, 5 तारीख, 10 तारीख, आणि त्या तारखेला ॲटोमॅटिक SIP cut होते आणि तुम्ही विसरून देखील गेलेला असता आणि तुम्हाला मार्केटकडे बघण्याचा वेळ देखील नसतो. आज मार्केट कुठे गेले याची देखील तुम्हाला पर्वा असत नाही आणि तुम्ही 5 मिनिट देखील त्यासाठी देत नाहीत, कारण का तुमचं सगळं काम कोण करतंय, म्युच्युअल फंड कंपनी करते. ज्या व्यक्तीला टाइम नाही त्या व्यक्तीसाठी mutual fund one of the best asset class आहे, जे असेट क्लास इन्फ्लेशनला प्रॉपर बीट करतं आणि तुम्हाला जवळपास 7 ते 8% रिअल रिटर्न देखील देतं. पण मित्रांनो, तुमच्याकडे जर 5 मिनिट वेळ असेल ना तर मी तुम्हाला आज सांगू इच्छितोय, तुम्ही अधिक पैसा कमवू शकता. कसं?
समजा तुमच्या फोनमध्ये तुम्ही एक अलार्म लावला, तुम्ही दररोज 3 वाजताचा काय करायचा आहे, अलार्म लावायचा आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवारसाठी. शनिवार रविवारी लावायचं नाही. का? कारण शनिवार रविवारी तर मार्केट बंद असतं. मग दररोज 3 वाजता मला अलार्म लावून काय करायचं आहे, काय ट्रॅक करायचं आहे? तर पहिला मुद्दा म्हणजे आज मार्केट वर गेला आहे की खाली गेला आहे. दुसरा मुद्दा, ETF पैकी कोणतं ETF आज डाऊन आहे हे पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला बघायचं आहे. आणि शक्यतो निफ्टी इंडेक्स असू द्या, मिड कॅप इंडेक्स असू द्या किंवा बँक निफ्टी इंडेक्स असू द्या किंवा IT index असू द्या, प्रत्येक इंडेक्सचा चार्टचं जे अनालिसिस करायचं ना ते तुम्हाला वीकली बेसिसवर करायचं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, हे ॲक्युमुलेशन कसं करायचं, त्यासाठी कुठला क्रायटेरिया लावायचे, त्यासाठी कुठले ETFs निवडायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी काय करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला मित्रांनो, स्क्रीनवर जाऊ आणि सगळा डेटा रिसर्च बघू आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही 10x extra return generate करू शकता, जिथं बाकीचे सर्वसामान्य गुंतवणूकदार 40 ते 50 लाखाचा फंड तयार करतील गुंतवणूक करून, तिथं तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर कमीत कमी 10 पट जास्तीचे रिटर्न मिळवू शकता. जवळपास 2 कोटीला तुम्ही देखील पोहोचू शकता. चला स्क्रीनवर. मित्रांनो, मी या ठिकाणी स्क्रीनवरती आलोय आणि या ठिकाणी माझ्या वॉच लिस्टला जर तुम्ही बघत असाल ना तर bank BeES, Nifty BeES, mid cap ETF, IT BeES असे 5 ETF जे आहेत ते मी ॲड केलेत. या व्यतिरिक्त कोणतेही ETF तुम्ही देखील तुमच्या वॉच लिस्टला काय करू शकता, या ठिकाणी ॲड करू शकता. आता मित्रांनो, हा चार्ट बघितल्यानंतर एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का बघा, या ठिकाणी कितीतर वेळा बँक बीजचा जो चार्ट आहे हे जी रेडमध्ये कॅन्डल दिसेल, त्याच पद्धतीनं तुम्ही निफ्टी बीजचा जरी चार्ट बघितला ना तर तुम्हाला मोस्ट ऑफ ठिकाणी या ETF मध्ये रेड कॅन्डलचं फॉर्मेशन तयार होताना दिसून येईल. त्याचबरोबर या ठिकाणी जर बघत असाल तर टाइम टू टाइम तुम्हाला खूप मोठ्या स्पाइक ज्या आहेत ना त्या डाऊन साईडला आलेल्या दिसून येतील. त्या दिवशी त्या ETFची ओपन प्राइस किती होती, हाय प्राइस किती होती, लो प्राइस किती होती, यामध्ये किती डिफरन्स होता. जर आपण ह्या लोला जर ETFची खरेदी केली एक क्रायटेरिया लावून तर आपल्याला कशा पद्धतीनं रिटर्न मिळू शकतात याचं मी डिटेलमध्ये अनालिसिस केलं. आणि ज्यावेळेला हे अनालिसिस केलं ना त्यावेळेला मी अक्षरशः शॉक्ड झालो. कारण का या ठिकाणी हा ETF जो आहे ना यामध्ये खूप मोठ्या स्पाइक ज्या आहेत ना त्या डाऊन साईडला येतात. जसे की या ठिकाणी जर बघत असाल तुम्ही 7 एप्रिलला एक खूप मोठी स्पाइक जी आहे ना ती डाऊन साईडला आलेली दिसून येते आणि त्याच ठिकाणी निफ्टी इंडेक्स जो आहे ना तो गॅप डाऊन ओपन झालाय, पण गॅप डाऊन ओपनिंगपेक्षाही जास्त खाली काय गेलं होतं, ETFची प्राइस गेलेली होती. मग मित्रांनो, ह्या स्पाइक नेमक्या किती येतात, पाठीमागच्या 5 वर्षाचा मी डेटा अनालाइज केला. आता मित्रांनो, हा जो डेटा आहे ना हा पाठीमागच्या 5 वर्षाचा निफ्टी इंडेक्सच्या ETFचा डेटा आहे. मित्रांनो, ह्या डेटाचं मी ज्यावेळेला अनालिसिस केलं त्यावेळेला काय रिझल्ट आले ते पहिल्यांदा समजून घ्या. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला फ्रिक्वेन्सी समजावून सांगतो याची. समजा निफ्टीचा जो ETF आहे ह्याच्यामध्ये डेली बेसिसवर जे मुवमेंट होते ही नेमकी किती पर्सेंटची मुवमेंट होते, आणि ही मुवमेंट जी आहे ना ही मेनली मी हाय साईडची कन्सिडर केलेली नाही तर लो साईडची मुवमेंट ह्याच्यामध्ये कन्सिडर केलेली आहे.
आता बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेला निफ्टी ETF मध्ये जे करेक्शन येतं, ड्रॉपची रेंज आहे, ही काय आहे ड्रॉपची रेंज? 0 to 0.25% time, म्हणजे 147 दिवशी निफ्टी इंडेक्स इतका पडला. अर्धा टक्क्याच्या आसपास निफ्टी इंडेक्स 102 दिवशी ETF पडलाय. त्यानंतर जवळपास 0.75% 153 दिवशी पडलाय. पण मित्रांनो, मला हा किती टक्के पडला हे खूप महत्वाचं आहे आणि हे जे एक रेंज माझ्यासाठी महत्वाचे आहे. मित्रांनो, 1% ते 1.5% जवळपास 223 दिवशी पडलाय. मित्रांनो, 3% ते 5% ETF मध्ये ड्रॉप आला एका दिवसामध्ये, एका पर्टिक्युलर टाइम फ्रेमला, ते दिवस आहेत 144. मित्रांनो, 5 ते 10% प्राइस ड्रॉप झाली निफ्टी ETFची 101 दिवशी आणि 10%पेक्षा जास्त निफ्टी ETFच्या प्राइसमध्ये ड्रॉप आहे 59 दिवशी. मग मित्रांनो, आता मला सांगा, निफ्टी इंडेक्समध्ये पाठीमागच्या 5 वर्षात किती वेळा 10%चा डाऊनफॉल आला? नाही आलेला. 1 ते 2 वेळा फक्त कोविडमध्ये एकदा आलेली कंडिशन, त्यानंतर अशी कंडिशन कधीही आलेली नाही. इव्हन 5%चा ड्रॉप देखील निफ्टी इंडेक्समध्ये रिअर टाइमला येतो. मग मित्रांनो, निफ्टीच्या ETFs जे आहेत, जसे की बँक बीज असेल, निफ्टी बीज असेल, IT बीज असतील किंवा मिड कॅप स्मॉल कॅपचे ETFs असतील, मित्रांनो प्रत्येक इंडेक्सच्या ETF मध्ये ऑलमोस्ट याच प्रमाणात कोरिलेशन असल्याचं मला दिसून आलं. मग माझा प्लॅन खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप महत्त्वाचा, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो बघा, हा जो डेटा आहे हा 2020 ते ऑक्टोबर 2025चा डेटा आहे. कॅगर जर काढला तर ह्या ETFनं जवळपास 14.82% रिटर्न दिलेत. खूप चांगले स्टँडर्ड रिटर्न आहेत. ॲब्सोल्यूट रिटर्न जर बघायचे झाले तर या डेटानुसार तर जवळपास 122% रिटर्न्स आहेत. पण मित्रांनो, तुम्ही निफ्टी बीजचं रिटर्न ज्यावेळेला कॅल्क्युलेट करता, हे रिटर्न खूप महत्वाचे आहेत इयर वाईज. तर मित्रांनो बघा, 2020 मध्ये 13% रिटर्न आले, 2021 मध्ये 25% रिटर्न आले, 2022ला ऑलमोस्ट 4% रिटर्न आले, 2023ला परत 20% रिटर्न आहेत, 2024ला 10% रिटर्न आहेत. पण मित्रांनो, आपण यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण जर लो पासून इन्व्हेस्टमेंट केली तर काय होईल? म्हणजे समजा मार्केटमध्ये 1%चं करेक्शन आलं, त्या ठिकाणी मी 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार. मार्केटमध्ये 3%चं करेक्शन आलं, मी त्या ठिकाणी 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार. निफ्टीच्या ETF मध्ये 5%चं करेक्शन आलं, 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार. असं जर मी केलं तर ह्या मार्केटमध्ये काय होईल? आता बघा, क्रायटेरिया खूप सिंपल आहे, तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर मी पहिल्यांदा समजावून सांगतो. समजा निफ्टीच्या ETF मध्ये 0.50% म्हणजे हाफ पर्सेंटचा ड्रॉप आला किंवा फॉल आला तर मी काय करेल, या ठिकाणी 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करेल. समजा निफ्टीच्या ETF मध्ये 1%चा फॉल आला तर मी काय करेल, या ठिकाणी परत 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करेल. समजा आजच्या ट्रेडिंग सेशनला निफ्टीच्या ETF मध्ये 2%चा फॉल आला तर मी काय करेल, या ठिकाणी परत एकदा 500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करेल. समजा मी परत आजच निफ्टीच्या ETF मध्ये 5% करेक्शन आलं असं झालेलं आहे मित्रांनो. डेटाची फ्रिक्वेन्सी जर बघितली तर तुमच्या लक्षात येतंय फ्रिक्वेन्सी याची खूप मोठी आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मी या ठिकाणी 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार. मित्रांनो, खूप सिंपल आणि खूप महत्त्वाचा डेटा हे पहिल्यांदा समजून घ्या तुम्ही. आणि काही वेळेला काय झालं, निफ्टीच्या ETF मध्ये 5 ते 10% देखील करेक्शन आलंय. मग मी असं डेली बेसिसवर समजा ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी काही अमाऊंट लावायचं म्हटलं तर मला काय इम्पॅक्ट येतोय माहिती आहे का मित्रांनो? मित्रांनो, बेसिक पद्धतीनं जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे मार्केटमध्ये फक्त 1%चं करेक्शन आल्यानंतरच मी त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागच्या 5 वर्षात जर या पद्धतीनं डेली बेसिसवर जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असती, ज्या ज्या दिवशी 1%चं करेक्शन आले त्या दिवशी, तर तुमचे कॅगर रिटर्न झाले असते 2245%. समजा तुम्ही 2% करेक्शनला जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर 700% रिटर्न कॅगर जनरेट झालाय. समजा तुम्ही 3% जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर 1600% रिटर्न जनरेट झाले. ते पहिल्यांदा लक्षात घ्या. समजा काही कारणानं मार्केटमध्ये काय झालंय, 10% करेक्शन आलंय, त्या दिवशी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर 268% रिटर्न्स तुम्हाला मिळाले असते. म्हणजे ETF मध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली असती त्यापेक्षा हे रिटर्न डबलपेक्षा जास्त आहेत. इवन तुम्ही इंडेक्समध्ये जर डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट केली असती तर त्यापेक्षा देखील हे रिटर्न जास्त आहेत. आज 1% ड्रॉपला मी 500 रुपये लावून ठेवलेत, पण ती आज कंडिशन आलीच नाही. मी जर कॅरी फॉरवर्ड केलं असतं, म्हणजे आजचे 500 आणि कालचे 500 असं जर मी उद्या 1500 रुपये लावले असते, समजा उद्या तो ड्रॉप आला असता, तर त्या कंडिशनला काय झालं असतं मित्रांनो? 1%ला जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असती 1% ड्रॉपला तर 6516% रिटर्न या ठिकाणी जनरेट झालेत. समजा 2% इन्व्हेस्टमेंट केली असती तर 500% रिटर्न्स जनरेट होतात. आणि तुम्ही 3% ड्रॉपला जर इन्व्हेस्टमेंट केली तर तब्बल 287% रिटर्न तयार होतात. आणि तुम्ही जर 5% ड्रॉपला इन्व्हेस्टमेंट केली तर 300%च्या आसपास रिटर्न तयार होतात. आणि 10% ड्रॉप असताना ज्या ज्या वेळेला तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली त्यावरती तुम्हाला 230% एक्स्ट्रा रिटर्न जनरेट होतात. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे फॉर्म्युला या ठिकाणी ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा खूप सिंपल आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जायचं आहे. डीमॅट अकाउंटमध्ये गेल्यानंतर आता मला हा IT बीज काय करायचा आहे, बाय करायचं आहे. असं काय करा तुम्ही गृहीत धरा. मी काय करणार या ठिकाणी मला 100 क्वांटिटी बाय करायचे. कुठल्या प्राइसला बाय करायचेत मला ह्या 100 क्वांटिटी कुठल्या प्राइसला बाय करायचेत असं गृहीत धरा 38 पैशाला मला बाय करायचे. हे लिमिट लावा आणि सेट करा.
जर त्या प्राईजला आज ETF आला तरच आपली खरेदी होईल, नसेल तर उद्यासाठी ती ऑर्डर आपण कॅरी फॉरवर्ड करू. मित्रांनो, डेली बेसिसवर फक्त 5 ते 10 मिनिट तुम्हाला टाईम द्यायचा आहे, एक लिमिट लावायचा आहे. तुम्ही 2, 3, 4, 5 जे काय असतील ते ETFs काय करा, तुम्ही वॉच लिस्टला ॲड करा. प्रत्येक ETFमध्ये 0.5%, 1%, 2%, 3%, 5%चं करेक्शन कधी ना कधी येतच मित्रांनो दिवसातून, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. थोडी जरी स्पाईक आली तरी ते ETFच्या प्राईजमध्ये एक्सटेंड झालेलं दिसून येते. इवन तुम्ही प्री मार्केटमध्ये जरी त्याची ऑर्डर लावून ठेवली डायरेक्ट या क्रायटेरियानुसार, तर बऱ्याच वेळेला ह्या स्पाईक मार्केट ओपन झाल्या झाल्या पहिल्या 5 मिनिटात येताना मला दिसून आलंय. मित्रांनो, या पद्धतीनं जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर बाकीच्या सर्व इन्व्हेस्टरपेक्षा कमीत कमी 10x extra return तुम्ही या मार्केटमधून जनरेट करू शकता. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला टाइम देणं गरजेचं आहे, स्क्रीनचा स्टडी करणं गरजेचं आहे. अशा 5 ETFमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली तर डेफिनेटली मित्रांनो तुमचं प्रत्येकाचं जे फायनान्शियल फ्रीडमचं स्वप्न आहे ते साध्य होऊ शकतं. मित्रांनो, हा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कमेंट्स करायचा आहे, शेअर करायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट केली नसेल, ETFमध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल आणि यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल, तुम्हाला लाईफ टाईम मार्केट रिलेटेड सर्व गोष्टीसाठी सपोर्ट हवा असेल तर दिलेल्या नंबरला मला WhatsAppला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला आम्ही पूर्ण सपोर्ट करू. धन्यवाद, thank you.